महाराष्ट्राचा मराठी बाणा बारूड गणा कडाडला. छत्रपती हे माझ्या राजा छत्रपती शिवराय तुम्ही घ्या मानाचा मुजरा. छत्रपती शिवराय तुम्ही घ्या मानाचा मुजरा.
हे छत्रपती शिवराज तुम्ही घ्या मानाचा मुजरा. छत्रपती शिवराज तुम्ही घ्या मानाचा मुजरा.
हे महाराष्ट्राचा मराठी बाणा, महाराष्ट्राचा मराठी बाणा भारूड गणाज कडाडला. छत्रपती छत्रपती शिवराय तुम्ही घ्या
छत्रपती शिवराज तुम्ही घ्या मानाचा मुजरा.
बोला जय भवानी जय शिवाजी. स्वरा सह्याद्रीच्या कडे कपाळी नाद नभी हा दुमदुमला.
ओ नाद नभी हा दुमदुमला, नाद नभी हा दुमदुमला.
आहा सह्याद्रीच्या कडे कपाळी नाद नभी हा
हे नाद नभी हा दुमदुमला, नाद नभी हा दुमदुमला.
जय भवानी जय शिवाजी जय घोष हा चालला.
जय घोष हा चालला, जय घोष हा चालला.
स्वराज्याचे बांधिले तोरण, हा स्वराज्याचे बांधिले तोरण, भगवा ध्वजात फडफडला. छत्रपती छत्रपती शिवराय तुम्ही घ्या मानाचा मुजरा. छत्रपती शिवराय तुम्ही घ्या. बोला जय भवानी
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
धर्मासाठी प्राण अर्पिला धर्मवीर संभाजी.
धर्मवीर संभाजी, धर्मवीर संभाजी.
शिरा वेगळे धडही लढले लढला मुरार.
लढला मुरार बाजी, लढला मुरार बाजी.
शाहीर माळी शाहीर माळी करतो गर्जना, भगवा ध्वज आज फडफडला. बोला छत्रपती छत्रपती शिवराय तुम्ही मानाचा मुजरा. असं जय भवानी.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
बोल बोला छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हा झाला मावशी गण झाला, छत्रपती शिवाजी राजाला वंदन झालं. आता एक छोटीशी गवळण गवळण ऐका.
हॅलो हॅलो
लई मस्त वाजायला, फक्त आमच्या मला रिटर्न द्या. ओके हॅलो थोडा वा
हॅलो
आलं का? ओके तुमचं ओके, थोडा आवाज देणार. हा हा द्या मला थोडा. जमलं का? ओके हॅलो
हॅलो
मुळीच नव्हतं रे कान्हा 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 माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले टाळ, तुझ्यासाठी आले
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले बना खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले बना खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले बना
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले.
कान्हा रे, तुझ्यासाठी आले बना खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले बना खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले बना.
तुझ्यासाठी सोडिले घर दार, तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी सोडिले घर दार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
मुरली वाजवितो ग कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी
कान्हा रे, तुझ्यासाठी आले बना खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले बना खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले बना.
तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवास,
तुझ्यासाठी राहिले उपवास, तुझ्यासाठी राहिले उपवास,
तुझ्यासाठी केल्या मी एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. हा
तुझ्यासाठी राहिले उपवासी, तुझ्यासाठी राहिले उपवासी,
काय हा मुरली वाजवितो ग कुंजवना, मुरली वाजवितो ग
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना खरंच कान्हा
रे.
आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वना.
एका जनार्दनी गवळण राधा, शरण आले तुला रे गोविंदा.
शरण आले तुला मी गोविंदा, शरण आले तुला मी गोविंदा.
अशी मजा येईना गेल्या हो. असं सगळ्यांनी आनंदात फ्रेश बसायचं बघ. हा तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, रीत काना तुझी रे नाही बरी, बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी.
बांगडी बांगडी बांगडी, बाई तुझी माझी बांगडी बांगडी बांगडी.
एका जनार्दनी गवळण राधा, शरण आले तुला रे गोविंदा.
शरण आले तुला मी गोविंदा, शरण आले तुला मी गोविंदा,
एका जनार्दनी गवळण राधा, शरण आले तुला रे गोविंदा.
शरण आले तुला मी गोविंदा, शरण आले तुला मी गोविंदा.
मुरली वाजवितो ग कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी.
खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले वन, खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले वन, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वन. रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वन, तुझ्यासाठी आले वन, कान्हा.
तुझ्यासाठी आलाय वना, तुझ्यासाठी आलाय वना.
झोप नका मावशी. चला, गण झाला मावशी, गवळण झाली, आता सुंदर अशा भारूड रूपी सेवेला सुरुवात. खरं सांगा मावशी, एक महिना झाला मी तुमच्या गावात आलते. आलते का नाही मावशी? खरं सांगा, आलते का नाही? आलते का नाही? त्यावेळेस मावशी माझं लगीन बी झालतं. हा झालतं का नाही? आणि ह्या लग्नाला कोण कोण होतं बरं? हात करा बरं. हा, एक दोन तीन, हा आठ नव्याण्णव शंभर. एवढेच होते वय, एवढेच होते. बाकीचं का नुसते गळ्या आलते वय. हा, ती चष्मेवाली होती की. हम्म, आता कशी खाली मान घातली.
नामदेव महाराज,
तीच मावशी होती, ती म्हणजे पोरगं लय देखणं हाय, पोरगं लय देखणं हाय, नाकावर तोंड आहे, कसा मुर्दा बसलाय बघायला पाहिजे.
नामदेव नामदेव सुतार सांगा.
काय सांगायचं मावशी, मुर्दा खाली बघ, खाली बघ, तू खाली बघ. नामदेव सुतारे यांच्याकडून सुद्धा चालू असलेल्या कार्यक्रमाचं कौतुक करून त्यांनी सुद्धा एकशे एक रुपयाचं बक्षीस दिलं.
खाली बघ.
धन्यवाद. तू खाली बघ. ती मावशी म्हणली पोरगं लय देखणं हाय, नाकावर तोंड हाय, मुर्दा कसा बघतोय बघा. काय सांगायचं मावशी, मुर्द्यानं आमच्या घराला वाट पाडली होती. चार चार दिवसाला आमच्या लातूरला यायचं आणि आमच्या पप्पाला म्हणायचं काय बी करा, खाली बघ, खाली बघ. पण तुमची एवढी सगुण आली. त्याचं काय झालं, आमचं बी म्हातारा काय मॉडेलला बाहेर कसं यम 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 म्हातारा बी या मॉडेलला बाहेर आणि मुर्द्यानं माझं वाटोळा वाटोळा केलं. आई बापानी बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला.
बापानं बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. बापानं बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं, मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. मला या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
बापानी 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 बरं नाही केलं मला.
आई बापानं बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
माझा नवरा म्हातारा, माझा नवरा म्हातारा, म्हातारा तो म्हातारा. मावशी म्हातारपणी करतोय नाना तरा. काय सांगायचं मावशी, लाटणं म्हण नको, बेलणं म्हण नको, हाताला गावल त्यानं मारत्यात आव. तसा मुर्दा चांगला आहे, कवा कवा मला धाराशिवला छावा पिक्चर बघायला सुद्धा नेतोय. तसा मुर्दा चांगला आहे. लग्न झाल्यापासून बघती मोडकेसे घर. मावशी ती बी भूकंपाच्या आधी ढासाळलं. मोडकेसे घराणं तुडक्याचं छपर. मी म्हणती भादव्याच्या महिन्यात घरात गण गौराई बसवीन म्हणलं, ह्यांच्या काय डोंबल्यावर बसवय. घरात साधा देवाला देवघर नाही, मला दादला नको ग बाई, दादला नको बाई, मला नवरा नको बाई,
एक दाखला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दाखला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको बाई, मला
हे दादा नको ग बाई हिला नवरा नको बाई.
दादा नको बाई मला नवरा नको बाई.
दादा नको ग बाई हिला नवरा नको ग बाई.
अरे हो हो, घरी मात्र जोंधळ्याची भाकर मावशी, आंबाड्याची भाजी, वरी तेलाची धार सुद्धा नाही आहो. ही साडी सुद्धा ही साडी सुद्धा आमच्या योगेश बापाने दिली म्हणून मावशी मी कुठे चार माणसं तर आली, नाहीतर लग्न झाल्यापासून घरी गावावर बसत्या तोंडाकडे बघा मुर्द्याला लाज वाटत नाही. असाच बघतोय आल्यापासून मुर्द्याला खाली पापणे सुद्धा झाकली नाही. लग्नात एक मावशी फटका तरी मनी बांधायचा होता की कवा एक लग्नात साडी घेतली, रोज तीच पिळावी तीच नेसावी तीच पिळावी तीच नेसावी. मावशी ह्यांच्या त्रासात त्रासात, अहो मावशी ह्यांच्या त्रासात त्रासात मावशी मी चार वर्षात आंघोळ सुद्धा केली नाही. रोज आंघोळीच्या चार चार गोळ्या घेते, बघा किती कुमार दिसतात. अलिबाग यांचा ओठ जरी पेला तर दीड किलो गो निघतो बाहेर. बघा तिच्या तोंडाकडे बघून आमच्या लग्नाला किती वर्ष झाली असतील.
किती झाले?
आमच्या लग्नाला का नाही जवळजवळ पावणे चारशे वर्ष झाले.
हा बर.
हा, दिवसांदिवस मी म्हाताऱ्याची तरुणी होऊ लागली, ह्याचा लागलाय कंदील बाहेर काय फाटकेच लुगडे तुटकीच चोळी टाका घालीन म्हणलं शिवायला दोरा नाही मला
हे दादा नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
असं
दादा नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
नको बाई मला नवरा
हे दादा नको ग बाई हिला नवरा नको.
नको ग बाई मला नवरा नको बा.
दादा नको ग बाई हिला नवरा नको ग बाई.
मुडद्यानं दिला आणखी दुसऱ्याच्या दुसऱ्याच्या चुलीवर चहा करायला बरा. मावशी मी जर कुठं चार बायात गेलो तर बायकांनी म्हणायचं ताई साहेब नाव घ्या, ताई साहेब नाव घ्या, ताई साहेब नाव घ्या, ताई साहेब नाव घ्या. मुर्द्याचं नाव सुद्धा घेऊ वाटत नव्हतं अहो. पण आता एवढ्या लांब आली, सर्व बसलेल्या आमच्या महिला मंडळाचा मान राखते, सर्व आमच्या माता मावल्याचा मान राखते. ह्यांचं नाव इथंच नाव घेतील, ह्यांना इथं सोडचिट्टी घटस्फोट. घेऊ का मग नाव, घेऊ का नाव?
घ्या की.
ऐका नाव घेते. रामभाऊ बरोबर पिक्चर बघायला गेले सायको, रामभाऊ बरोबर पिक्चर बघायला गेले सायको. आणि श्यामरावांचं नाव घेते, गणपतरावांची बायको.
वा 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 वा. आणखीन एक, आणखीन एक, आणखी.
काय म्हणला तुझे मित्र आहेत का ते?
हा
तरी वाटलं तू मुर्द्या तुझ्या कलरवर तुझीच भावकी दिसती. ऐका नाव घेते, ऐका नाव घेते. परवा झाला गुढीपाडवा, परवा झाला गुढीपाडवा, पण पुढे आला आषाढीवारीचा सण. परवा झाला गुढीपाडवा, पण पुढे आला आषाढीवारीचा सण. योगेश बाप्पा इंगळे तुमच्यासाठी काही पण.
वा वा. आणखीन एक, आणखीन एक.
काय म्हणला? खाली बसून चांगला चेक काढायला दिसते. ऐका नाव घेते, ऐका नाव घेते, ऐका नाव घेते. मुंबईला पडला पाऊस त्या दारफळमध्ये आला सडाका. मुंबईला पडला पाऊस त्या दारफळ नगरीमध्ये आला सडाका. आमच्या कारभाऱ्याला उठला मर्यायचा तडाखा.
ट्वेंटी ट्वेंटी झाला आता I P L मधलं नाव घेते आहे. विराटच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, रोहित शर्माच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, आमच्या सिस्टीम वाल्याचं नाव घेते चार गडी राखून. सुरतीचे मोती, सुरतीचे मोती गुलधाव सोने, या राजातले नाही नाही हे रामा. सगळ्या बाई म्हणतात बाई चांगली धंदा कर दिसते या. आमच्याच गावात आली, आमच्याच गावचा केला खाली बघ, आमच्याच गावात आली, आमच्याच गावचा केला आणि खुशाल म्हणते नवराच नको. पण मावशी तुम्हाला ठाऊक असेल किंवा नसेल, तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल, पण मावशी मला सोन्यासारखे सतरा अठरा लेकरं झाले. पिंट्या पिंट्या कडे पिंट्या इकडे
ए पिंट्या, आपला पिंट्या कुठं आहे?
हा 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 ये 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 वा, ये.
ए पाटील ये ये ग बाई ये.
हा हात काढ, हात काढ, लई चिटकून तसं का पोराचा पण उठून आल्या मी करतो.
ए पिंट्या पाटील कस काय पाटील, कस काय पाटील?
मावशी कसा रे काय पाहिजे, कसा बाबळीच्या खोडावर बसल्याने बसलाय, मुका घेतो का काय, जणू काय छोट्या हातीत बसलाय. कसा शाहरुख खान पुढे बाग काय शत्रुघ्न सिन्हा, आख्या तुमच्या जिल्ह्यात नसेल एवढा. कसा आहे मावशी खोबऱ्याचा गुंड, हम्म कसा आहे गुलाबजाम, हम्म कसा आहे मावशी पेरूचा पेढा. पिंट्या पिंट्या मी तुला मी तुला पिंट्या म्हणलं की आव ग मम्मी म्हणा. पिंट्या आव ग मम्मी म्हण, आव ग मम्मी. शिवाजी गिरी यांच्याकडून सुद्धा चालू असलेल्या कार्यक्रमाचं कौतुक करून दोनशे एक रुपयाचं बक्षीस मिळालं. ती म्हणली बाय तुझं पोरग लय जरा खराब झालंय, त्याला एक किलो गोळी पेंड, एक किलो खपरी पेंड, एक मकाच्या भरड्याचा पोतान.
जरा जरा एक मिनिट, पिंट्याला देऊन येतो.
पिंट्या आव ग मम्मी म्हणा, आव ग मम्मी. नरडे का पोंगळी अडकी लालीपॉप घ्यायला दिल्या.
टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा कर मावशीला, टाटा कर. मावशी, याचं वय किती असेल?
किती आहे?
आता शिक झालाय सव्वा महिना. माणसं सुद्धा घात नाही का घालायचं?
झाला की.
पहिल्या दिवशी फिल्म दरबारी आला जन्माला बाळ,
आला जन्माला बाळ शाडूर, आला जन्माला बाळ शाडूर,
पाळणा गातो या अशोकरा.
पळतो बाळ सूर्य पाळणा तुया सुतरा पळतो बाळ सूर्य पाळणा तुया सुतरा.
मला वाटलं घाबरून वल्ल केलं का. अनखळीला आलाय काना माझा, छळीला आलाय काना माझा, रक्त या मुळमुळू. नादीला बाया बाळाला यशोदा पाळणा हलवी ती हळूहळू.
पाळणा हलवी ते हळूहळू, नादी लावाया बाळाला यशोदा पाळणा हलवी ते हळूहळू. कळीला आलाय कान्हा माझा, कळीला आलाय कान्हा माझा,
खडीला येता परसो बाळ म्हणते येडू काय, खडीला येता परसो बाळ म्हणते येडू काय, त्याला म्हणते येडू काय. माझ छकुल हाय, माझ बबड हाय, माझ तान हाय, माझ छकुल, माझ छकुल हाय.
माझ बाळ हाय, माझ हाय, माझ्या माझ फुल हाय, माझ बाळ हाय, माझ फुल हाय, माझ्या
वा. बालाजी गरड यांच्याकडून सुद्धा एकशे एकावन्न रुपयाचं पारितोषिक मिळालं, धन्यवाद. सुरतीचे मोती गुलधाव सोने, या राज्यातले नाही. हा जगजीवन सांगवे यांच्याकडून सुद्धा एकशे एक रुपयाचं पारितोषिक मिळालं, धन्यवाद. ऐका, सुरतीचे मोती गुलधाव सोने या राज्यातले नाही. हा ना हा ना हा आ. ऐका मावशी, भारूड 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 म्हणलं की सोंग या दृष्टिकोनातून पाहायला येतात. भारूड म्हणलं काहीतरी आपल्याला मनोरंजन पाहायला मिळतं या दृष्टिकोनातून पाहायला येतात. पण मावशी, ओ मावशी, हे नाथांचं भारूड आहे, हे नाथांचं भारूड आहे, कळालं तर भारूड आहे का? ऐका, हे नाथांचं भारूड आहे. श्री संत एकनाथ महाराजांचा भारूड लिहिण्याचा एवढाच अट्टहास होता, ऐका, एवढाच उद्देश होता की बाबा ह्या लोक मनोरंजनाच्या माध्यमातून कसा माणूस परमार्थाकडे खेचला जाईल, त्याला परमार्थाची आवड कशी निर्माण होईल, त्याला योग्य दिशा कशी मिळेल आणि माणूस म्हणून कसा जागा होईल. मावशी, ह्याच्यासाठी भारूड लिहिलं. तर मग मावशी, भारूड म्हणजे काय? भारूड म्हणजे काय? तर भारूड म्हणजे बहुरूढींचं दर्शन म्हणजे भारूड. मावशी, कळालं तर भारूड आहे, कळालं तर भारूड आहे, नाही तर चौऱ्याऐंशी लक्षणीचा गरुड माणसाच्या पाठीमागे लागल्याशिवाय राहणार. फाय जीचा जमाना निघाला मावशी, फाय जीची रेंज देऊन जर ऐकलं तर भारूड कळतं, लक्ष देऊन ऐकलं तर भारूड कळतं. आणि एकनाथ महाराज म्हणतात, काय म्हणतात एकनाथ महाराज? एकनाथ महाराज म्हणतात की बाबा मला दादला नको. काय नको? दादला नको. खरं सांगा मावशी, दादला म्हणजे काय? दादला म्हणजे नवरा. काय का? दादला म्हणजे नवरा, दादला म्हणजे नवरा. पण कोणता नवरा नको? कोणता नवरा नको? तर आपल्या देहातील षडविकार, काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार या षडविकारापैकी काम नावाचा दादला नको. श्री संत एकनाथ महाराज.